नमस्कार, मी रेणुका, मम्मीज फूड अँड किचनमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर सध्या मस्त अशा हिवाळ्याचे छान असे मार्केटमध्ये भरपूर असे आवळे येत आहे. तर सीझनमध्ये आवळा आला की म्हणजे त्याचा छान असा मस्त मुरब्बा बनवलाच गेला पाहिजे. तर आता आज आपण बनवणार आहोत बहुगुणी आवळ्याचा आवळा मुरब्बा. तर त्यासाठी छान असे स्वच्छ आणि मस्त असे टपोरे बिना डागाचे हिरवेगार असे मस्त आवळे घेतलेले आहेत. तर आवळा हा अतिशय शरीराला उपयुक्त आहे, डोळ्यांसाठी, केसांसाठी किंवा स्किनसाठी, पोटासाठी अति अतिशय उपयुक्त असा हा आवळा. तर आवळा हा जोपर्यंत सीझन असतो तोपर्यंत हा खाल्लाच गेला पाहिजे. तर एक किलो आवळा घेतलेला आहे आणि एका कढईमध्ये आवळा घालून त्यात एक चमचा मीठ घालून कोमट पाणी घालून घेतले. तर कोमट पाण्यामध्ये आपल्याला आवळा व्यवस्थित असा दहा मिनिटभर भिजवून घ्यायचा आहे, म्हणजे त्यावरची धूळ माती ही निघून जाते आणि मस्त असा कडक आपला आवळा तयार होतो. तर एक किलो आवळ्यासाठी मी आठशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तर आपल्याला तुम्हाला जर पाक जास्तीचा हवा असेल तर तुम्ही एक किलो आवळ्याला एक किलो गूळ घालू शकतात. तर पाक हा नंतर कोणीच व्यवस्थित असा खात नाही किंवा वाया जातो, म्हणून मग मी एक किलो आवळ्यासाठी एक किलो असा गूळ कट करून घेतला. आता दहा मिनिटांनी मस्त असा चोळून आपल्याला स्वच्छ असा आवळा व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्यावरची सर्व घाण व्यवस्थित अशी निघून जाते. आणि आवळा आपल्याला मुरब्ब्यासाठी घेत असताना व्यवस्थित असा बघून घ्यायचा आहे, म्हणजे डाग वगैरे किंवा खराब झालेला आवळा नकोय. तर व्यवस्थित असा स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये मी आवळा काढून घेतला आणि आपल्याला त्यातले सर्व पाणी व्यवस्थित असे कोरडे करून घ्यायचे आहे. तर एका रुमालाला एक एक आवळा आपल्याला अशा पद्धतीने पुसून घ्यायचा आहे, म्हणजे पाणी असले की आवळा हा खराब होतो. म्हणजे अशा पद्धतीने वर्षभर आपला आवळा मुरब्बा व्यवस्थित असा टिकून राहतो आणि खराबही होत नाही किंवा सीझनही संपले तरीही आपल्याला आवळ्याचा मुरब्बा वर्षभर अशा पद्धतीने खाता येतो. मस्त आपला आवळा छान असा आता स्वच्छ पुसून तयार झालेला आहे. एका कढईमध्ये मी पाणी घेतले आणि त्यामध्ये स्टीलची रिंग ठेवून त्यावरून चाळण ठेवून घेतली आणि पुसून घेतलेले आवळे आपल्याला मावतील तेवढे या चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे आहे.
शक्यतोवर आपल्याला आवळा एकावर एक न ठेवता अशा पद्धतीने सुटसुटीत ठेवायचे आहे, म्हणजे आवळे व्यवस्थित असे वाफवले जातात आणि झटपट असा आवळ्याला तडाही जातो. तर आता मोजून आपल्याला मध्यम आचेवरती पंधरा ते वीस मिनिटभर मस्त असा आवळा वाफवून घ्यायचा आहे. तर पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकतात आवळ्याला आपोआपच तडे गेलेले आहेत आणि रंगही त्याचा हिरव्यापासून अशा पद्धतीने पिवळसर किंवा असा पांढरसर झालेला आहे. तर अशा पद्धतीने आवळ्याला तडा गेला की समजायचा आहे आपला आवळा छान असा वाफवून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आवळा वाफवून घेतला म्हणजे आपण जो पाक तयार करतो गुळाचा तो आतमध्ये व्यवस्थित जातो किंवा किंवा आवळाही झटपट असा शिजला जातो आणि आवळ्यामधला तुरटपणाही निघून जातो. तर अशा पद्धतीने आपण आता वाफवून घेतलेले आवळे एका रुमालामध्ये व्यवस्थित असे काढून घ्यायचे आहे आणि पुन्हा त्याच पद्धतीने आपल्याला आवळा जे वाफेचे पाणी असते तेही व्यवस्थित असे आवळ्याचे कोरडे करून घ्यायचे आहे. तर आपल्याला थोडे व्यवस्थित असे वेळ लागतो, पण आपला आवळ्याचा मुरब्बा वर्षभर असा टिकण्यासाठी थोडी आपल्याला मेहनत घ्यायची आहे. तर गुळाचा पाक आतमध्ये व्यवस्थित असा शिरण्यासाठी आपल्याला एक काट्याचा अशा पद्धतीचा एक चमचा घ्यायचा आहे आणि चमच्याने सर्व बाजूने आपल्याला आवळा गोल गोल फिरवत अशा पद्धतीने टोचे लावून घ्यायचे आहे. तर व्यवस्थित असे काटे चमच्याने आपण टोचे घातले की त्यातच मस्त असा गुळाचा पाक मुरला जातो आणि आवळ्याचा मुरब्बा खायलाही मस्त असा अप्रतिम लागतो. तर आता आपल्याला हळूवारपणे सर्व आवळ्यांना अशा पद्धतीने टोचे लावून घ्यायचे आहे. तर आता एका कढईमध्ये मी वाफवून घेतलेले आवळे घालून घेतले आणि त्यावरूनच आपल्याला आता कट करून घेतलेला आठशे ग्रॅम मी गूळ यामध्ये घालून घेतला. तर अजिबातच न घाबरता मस्त असा आपला वर्षभर टिकणारा आवळ्याचा मुरब्बा छान असा तयार होतो. तर आता अशा पद्धतीने गुळ आपण मिक्स करून दहा मिनिटभर हा गुळामध्ये आवळा शिजवून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवायचे आहे. दहा मिनिटांमध्ये पुन्हा आपल्याला झाकण काढून व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे, नाहीतर गुळाचा पाक हा कढईला चिटकतो किंवा कडवट होऊन जातो. तर अशा पद्धतीने मिक्स करत राहायचे आणि दहा दहा मिनिटभर झाकण ठेवून दोन ते तीन वेळा मस्त असा हा मुरब्बा शिजवून घ्यायचा आहे आणि मधून मधून अशाच पद्धतीने मिक्स करत राहायचे. तर आवळ्याचा रंग जोपर्यंत गुलाबजामुनसारखा होत नाही आणि गुळाचा पाक छान असा दाटसर होत नाही तोपर्यंत आपल्याला छान असा हा मुरब्बा शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त असा गुलाबजामुनसारखा आवळ्याचा रंग छान झालेला आहे, म्हणजे छान असे आवळा गुलाबजामुन असे दिसत आहे. आणि आता त्यातला पाकही मस्त असा दाटसर तयार झालेला आहे. तर दहा मिनिटभर मस्त असा दाटसर झालेला गुळाचा पाक थंड करून त्यामध्ये ऑब्झर्व झाला की मस्त असा आपला छान असा नैसर्गिक आणि भरपूर असा शरीराला लाभदायी गुळाचा मुरब्बा बहुगुणी आवळ्यापासून तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीचा बहुगुणी आवळा मुरब्बा तुम्हीही नक्कीच बनवून बघा आणि मम्मीज फूड अँड किचनला subscribe करा, शेजारचे बेल आयकॉनचे बटनही दाबा, लाईक करा, शेअर करा, खात रहा, मस्त रहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.